नमस्कार, Priyankas Food Corner आपलं स्वागत आहे. प्रत्येक वेळेस तीच तीच पालकची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आजची ही नवीन रेसिपी तुमच्यासाठी आहे. आज आपण पालकची थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भाजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पालक घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून अगदी बारीक असं त्याला कापून घ्यायचं आहे. यानंतर याला एक कढईमध्ये टाकून यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी झाकून ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला चॉपरच्या मदतीने कांदा एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर अवेलेबल नसेल तर चाकूच्या मदतीनेही तुम्ही कांदा एकदम बारीक कट करून घेऊ शकता. कांदा बारीक कट करण्यासाठी मी इथे चॉपरचा वापर केलेला आहे. आपल्याला इथे तीन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत आणि त्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून घेतल्यानंतर आपल्याला एका खलबत्त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी अद्रक आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घ्यायच्या आहेत. तुम्ही याला मिक्सरमध्येही काढू शकता, पण खलबत्त्यात कुटलेल्या पदार्थांची चव खूप छान लागते. त्यामुळे मी इथे सगळे पदार्थ खलबत्त्यात कुटून घेत आहे. आपल्याला इथे जास्त कुटायचं नाही आहे, थोडंसं ओबडधोबडच याला कुटून घ्यायचं आहे. आता आपण जो झाकून ठेवलेला पालक होता त्या पालकालाही व्यवस्थित असं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आपण पाहू शकतो पालकला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे आणि पालक थोडीशी नरमही पडलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण कट केलेला कांदा आणि लसण अद्रकची पेस्ट घालायची आहे. आपल्याला इथे अर्धा चम्मच लसण अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि बाकीची उरलेली पेस्ट आपल्याला भाजी करताना त्यामध्ये घालायची आहे आणि तीन चम्मच आपल्याला बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धा चम्मच धने पावडर, थोडीशी हळद आणि अर्धा चम्मच लाल तिखट घालून हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला दोन मोठे चम्मच बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यावर व्यवस्थित आपल्याला हे पालकमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पालकला जे पाणी सुटलं होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर जास्त जर आपल्याला कोरडं वाटत असेल तरच आपल्याला वरून याला पाणी घालायचं आहे. मी इथे फक्त दोन ते तीन चमच इतकंच पाणी वापरलेलं आहे आणि तेवढ्या पाण्यामध्ये याचा व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. आपण पाहू शकतो आता आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि याचा व्यवस्थित असा गोळा पण तयार झालेला आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे आणि थोडंसं भिजू द्यायचं आहे. हे भिजतंय तोपर्यंत आपण याची करी तयार करून घेऊया.
एका कढईमध्ये आपल्याला चार चम्मच इतकं तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चम्मच इतकी मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित फ्राय झाली की यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यावर यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये आपल्याला चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरे, दोन इंच दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्त्याची पाने आणि एक विलायची हे सगळे पदार्थ आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत. खडे मसाले थोडेसे तेलामध्ये फ्राय झाल्याच्या नंतर उरलेला बारीक कट केलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्ये उरलेलं लसण, अद्रक आणि हिरवी मिरचीचं वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि हेही आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाला अर्धा चमच कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, एक चमच लाल तिखट आणि अर्धा चम्मच आपल्याला इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची आहे. ही पावडर घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे, फक्त भाजीला छानसा कलर यावा यासाठी आपल्याला ही पावडर घालायची आहे. यानंतर हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाले की यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं पालकचं, त्या मिश्रणाचे आपल्याला हाताला पाणी लावून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे चपटे गोळे तयार करायचे आहेत. जर आपण जरा जास्तच मोठे गोळे तयार केले तर ते व्यवस्थित शिजल्या जात नाहीत आणि खाताना नंतर पिठाळ लागतात, म्हणून आपल्याला थोडेसे चपटे गोळे इथे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या कढईमधल्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवायची आहे. चाळणीला आपल्याला व्यवस्थित असं तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेले पालकचे गोळे आपल्याला यावर ठेवायचे आहेत आणि याला झाकून ठेवून चांगलं दहा मिनिटं आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. शिजवताना जर कढईमधलं जर पाणी आटलं तर यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण पाहू शकतो आपले गोळे व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि मस्त फुगलेले पण आहेत. आता आता आपला खालचा जो मसाला होता त्याला आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅगी मसाला घालायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे या भाजीला खूप छान चव येते. मॅगी मसाल्याचं पूर्ण पॅकेट आपल्याला इथे घालायचं आहे. पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपले आपण उकडून घेतलेले जे वडे होते त्यातले दोन वडे आपल्याला बारीक करून यामध्ये आपल्याला घालायचे आहेत.
वडे घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर बाकीचे वडे आपल्याला कढईमध्ये घालायचे आहेत आणि झाकून ठेवून एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे वडे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. पाणी आटल्यावर पण जर आपले वडे व्यवस्थित शिजले नसतील तर यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवून परत लो फ्लेमवर हे वडे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकतो आपले वडे आता व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि आपली मस्त पालकची नवीन पद्धतीने तयार केलेली भाजी तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला पण ही खूप छान लागते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.